तुमचं तिकीट नाकारलेलं आहे.
सर्वप्रथम जय शिवराय, जय जाऊ, जय क्रांती, जय भीम. सर्वांनाच आज सांगताना अतिशय दुःख होतं आहे की मला कमाल वाटली. गेले अनेक वर्ष माझा बांधू माझा बंधू छोटा बंधू सन्माननीय Atul Save जे नामदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्यासाठी काम करतो आहे, अक्षरशः जीव झोकून काम करतो आहे. आपल्याला माहीत असेल, आपल्याकडं कोरोनाचा काळ येऊन गेला, त्या काळातही संतोष काळे पाटलांनी सावे साहेबांच्यासाठी अनेक गोष्टी, अनेक विषय असे केले की त्या काळामध्ये अक्षरशः ते कोणीही करू शकत नव्हतं. घराच्या बाहेर लोक निघा निघायला त्या त्या काळात अजिबात तयार नव्हती, पण तरीही त्यांनी कार्यरत राहिला, कार्य करत राहिला. त्यानंतर दोन दोन निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीतही संतोषने हिरिरीने भाग घेतला, त्याच्या मिसेसने भाग घेतला आणि खरे दावेदार आम्ही असताना अचानक एक नवीन बाई आणायची, तिला तिकीट द्यायचं, म्हणजे मला हे कळलेलं नाही. म्हणजे जाणीवपूर्वक की जे खऱ्या अर्थानं शिकलेले सुशिक्षित आहेत, सगळ्यात मोठी गोष्ट ज्यांचा राजकारणातलाच नाही तर समाजकारणातला सगळ्यात मोठा दांडगा अनुभव आहे आणि त्याचाच नाही तर आमच्या अख्ख्या फॅमिलीचा, त्याच्याबरोबर त्याच्यासोबत मी सुद्धा आहे. आणि तो तिकडे असल्यामुळं तो तिकडे असल्यामुळं मला एक कळालं नाही, मी कधीही ह्या स अतुल सावेंना विरोध केला नाही. अतुल सावेला कधी निवडून आणता येईल या मागची भूमिका माझ्या भावाची असायची आणि आम्ही विरोध न करता त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचो. मला सांगा, मला एकच सांगायचे आहे की जो मंत्री Atul Save जो स्वतः कधी नगरसेवक होऊ शकलेला नाही, आमच्या इकडे जेव्हा येतो तेव्हा आमच्यासारखे सर्वसामान्य लोक त्या माणसाला अक्षरशः मनापासून साथ देतात, निवडून आणतात अक्षरशः. आणि नुसतं निवडूनच नाही आणलं तर तीन तीन वेळेस मंत्री झाला, तर हे आमच्यासारख्यांनी केलेली मेहनत निवडणुकीवेळी आणि केलेलं करून घेतलेलं मतदान, तेव्हाच तर हा सगळा विषय घडला ना. जर हे आमदारच झाले नसते तर हे मंत्री झाले असते का? हा माझा स्पष्ट प्रश्न या ठिकाणी आहे. दुसरा महत्त्वाचा विषय, मागच्या वेळेला अक्षरशः दोन हजार दोनशे पंच्याऐंशी मतं आणि त्यात आमच्या दोघा भावांचा आणि आमच्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांचा सिंहाचा वाटा अक्षरशः आहे. कारण की इम्तियाज जलील औरंगजेबाच्या कब कबरीवर जाऊन फातिहा पडत होता म्हणून आम्हाला राग होता. इम्तियाज जलील वैयक्तिक आम्हाला कधीही राग त्याचा नाही आहे, इम्तियाज जलील आम्हाला कधीही चालत होता, पण आम्ही तो त्याला नाकारलं आणि अतुल सावेला स्वीकारलं आणि अतुल सावेला आम्ही निवडून आणण्याचं अक्षरशः मेहनतीची पराकाष्ठा केली माझ्या भावानी. आज त्याच माझ्या भावाला तुम्ही जाणीवपूर्वक टाकलं का काटलं, तुमचं तिकीट काटलं? Atul Save हा प्रश्न तुम्हाला आहे, तुम्ही का काटलं? कारण की तो मराठा आहे आणि तुम्ही ओबीसी आहे आणि ओबीसी मराठ्यांना कधीही न्याय देऊ शकत नाही हे तुम्ही आज दाखवून दिलंय. आणि त्याच्यामध्ये तुम्ही ओबीसी मंत्री आहात, मराठ्याचा तुम्हाला द्वेष आहे, मराठ्याचा तुम्हाला राग आहे, त्या रागातून त्या द्वेषातून तुम्ही माझ्या भावाचं तिकीट नाकारलं, तुमचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो. तुमचाच नाही तर भारतीय जनता पार्टीचा सुद्धा जाहीर निषेध या ठिकाणी करतो. भारतीय जनता पार्टीच्या याच्यामध्ये जे काही लोक होते त्या सगळ्यांनी सांगितलं होतं की शंभर टक्के संतोष काळे तुमचं तिकीट फायनल आहे. नेमकं झालं काय, शेवटपर्यंत आज दुपारी बारा वाजेपर्यंत शेवटचा दिवस होता, आज बारा वाजेपर्यंत सुद्धा आम्हाला सांगितलं गेलं होतं की फॉर्म भरण्यासाठी थोडं थांबा, लवकरच तुम्हाला ए बी फॉर्म मिळेल. मग अचानक ए बी फॉर्म, ज्यांचं कुठलंही कार्य नाही, ज्यांचं कुठलंही काम नाही, अशा आणि म्हणजे अचानक आलेल्या महिलेला तिकीट तुम्ही देता, म्हणजे वशिलेबाजी चालली का तुमची? जाणीवपूर्वक करताय का हे सगळं? माझ्या भावासारखा हुशार तज्ज्ञ आणि माझ्या भा भावजाईसारखी उच्च शिक्षित तुम्हाला चालत नव्हती, तुम्हाला अनपढ गवारच चालत होते, कारण की तुमच्या डोक्यावर कोणी बसू नये आणि आम्ही तुमच्या डोक्यावर बसणार नव्हतो. आमचं काम एकच होतं की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं त्रास होऊ नये, या पद्धतीनं माझा भाऊ आजपर्यंत वागलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता आम्ही ठरवलं आहे या प्रभागामध्ये आम्ही एकच ठरवलं आहे, आता भाजप आणि शिवसेनेचे सुद्धा उमेदवार, या दोन्हीही पक्षाचे उमेदवार आम्ही पाडणार.
तुम्ही लढणार आहे का नाही लढणार आता?
सर्वसामान्य जनतेच्या आम्ही दारात जाणार, कारण जनताच खरी मायबाप आहे आणि जनताच आता ठरवणार नेमकं यांचा हिशोब करायचा कसा. कारण शिवसेनेत सुद्धा खऱ्या आणि काम करणाऱ्या लोकांना न्याय मिळालेला नाही आणि भाजपमध्ये तर अजिबातच नाही. आजूबाजूचे सगळे प्रभाग आम्ही बघितले, त्या कुठल्याही प्रभागामध्ये सर्वसामान्य व्यक्तीला तिकीट मिळालं असेल, भाजप असो की शिवसेना असो. म्हणजे थोडक्यात असं आहे की शिवसेना आणि भाजप हे सत्तेच्या मस्तीमध्ये गुंग आहेत, सत्तेची मगरुरी यांना चढलेली आहे, त्यामुळं पैशावाल्यांना तिकीट देणं. कारण आपण मुलाखती बघितली असेल, अनेक पेपरला बातम्या होत्या, पेपरमध्ये स्पष्ट छापलं गेलं होतं, मुलाखतीमध्ये तुमच्या वार्डाचा अनुभव किती, जनतेचा अनुभव किती, समाजसेवा किती, हे नाही विचारलं गेलं. <coughs> शोकांतिका अशी आहे की लोकशाही राज्यामध्ये सर्वात पहिलं विचारलं गेलं की तुम्ही खर्च किती करणार आहात. अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आपण वापरतोय, संविधान या भारतामध्ये आहे, त्या संविधानानुसार न्याय द्यायला पाहिजे होतं. सर्वसामान्य तळागाळातील कार्यकर्ता फक्त सतरांच्या उचलायला, झेंडे धरायला तुमची जय म्हणाला आहे का? तुमच्यासाठी वाटेल ते करायचं, त्यांच्या बारीक बारीक सूक्ष्म अशा प्लॅनिंग त्यांनी करायच्या आणि ऐन वेळेला तुम्ही तिकीट नाकारायचं आणि कोणीतरी वशिलेबाज लोक तुम्ही आणायचे आणि ती वशिलेबाज लोक तुम्ही निवडून आणणारच असं तुम्हाला वाटतं? सावे, तुम्हाला चॅलेंज आहे, आता तुम्ही हे लोक निवडून आणून दाखवा, एकही माणूस तुमचा निवडून येणार नाही याची काळजी निश्चितच आम्ही घेऊ.